सोलापुरातील अपर्णाताई माने परिवाराच्या वतीनं वटपौर्णिमेचं औचित्य साधून महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या.
लिमयेवाडी इथं मंगळवारी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी काही महिलांनी उखाणे घेतले. वडाच्या झाडाभोवती फेर धरत गाणी म्हटली. यावेळी संबळ वाजवण्यात आले. सात जन्मांची जशी पतीशी गाठ बांधली आहे, तशीच स्वतःच्या रक्षणासाठी, आरोग्यासाठी, देशाच्या संरक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी देखील सात जन्मासाठी गाठ बांधण्यात आली. अशा पद्धतीनं महिलांकडून वचन घेण्यात आलं. अपर्णा माने यांच्या वतीनं महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या.
जसं आम्ही आमच्या नवऱ्यासाठी आशीर्वाद मागतो आहे वटपूजाला, वट झाडांना, त्या पद्धतीने आम्ही आमच्या महिलांनी ठरवलेलं आहे की साता जन्मांसाठी हिंदुत्व हे सोडायचं नाही, म्हणून आज आम्ही सगळ्यांनीच वचन घेतलेलं आहे आणि आम्ही देशासाठी लढायचं देखील ठरवलेलं आहे.
कुर्डुवाडी माझं सासर, मोहोळ माझं माहेर, सोलापूर आमचं गाव. त्या गावात होती एक माडी, माडीवर होती गाडी, गाडीवर होती साडी, साडीची मो मोडते मी घडी, घडी अ, सा- घडी साडीला लावते चाप, अन गोप अ, गोपाळराव माझा बाप.